तुम्ही कधी शाळेला पिझ्झा दिलाय का मुलांना डब्यामध्ये? खूप छान लागतो आणि तुम्हाला रिग्रेट पण होणार नाही की तुम्ही पिझ्झा देताय म्हणून, कारण की फक्त दहीमध्ये रवा, गव्हाचं पीठ, बेकिंग सोडा आणि थोडीशी बेकिंग पावडर टाकायची, थोडंसं तेलाचं मोहन टाकायचं, थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आणि ते पीठ जे आहे ते छानपैकी मळून घ्यायचं आणि 10 मिनटं ठेवायचं बाजूला. तर त्याने जो डो तयार होतो आणि त्यापासून जो पिझ्झा आपण बनवणार आहोत तो इतका छान लागतो, इतका टेस्टी असतो आणि शिवाय हेल्दी असतो. त्याच्यामुळे तुम्हाला रिग्रेटही होणार नाही पिझ्झा खाऊ घालण्याचं. तर अशा प्रकारे मी आता ही पोळी लाटून घेतलेली आहे. जाडसर पिझ्झा कसा असतो तशी जाडसर पोळी लाटून घ्यायची, त्याला असे होल करायचे. त्याच्यानंतर एक बाजू थोडीशी जास्त भाजायची आणि एक बाजू थोडीशी कमी भाजायची आणि जी कमी भाजलेली बाजू आहे ती खाली ठेवायची आणि वर जे आहे ते शेजवान चटणी, चिंचेची चटणी, मायोनीज सॉस, मग त्याच्यावर कोबी, त्याच्यानंतर स्वीट कॉर्न, थोडासा कापलेला कांदा ठेवायचा. तुमच्याकडं तुम्ही साधं चीजही त्याच्यावर किसू शकतात किंवा मोझरेला चीज पण वापरू शकतात. मोझरेला चीज वापरलं तर एकदम A1 style, Domino style जसं पिझ्झा आहे तर तो रेडी होतो. मी साधं चीज वापरत आहे आणि दोन प्रकारे पिझ्झा करत आहे. एक बेकिंग स्टाईल करायचं असेल तर तुम्हाला तव्यावर थोडंसं जाळी ठेवून त्याच्यावर तो पिझ्झा ठेवायचा आणि दुसरा जो आहे तो मी शालो फ्राय करत आहे. तर मला जो बेकिंग स्टाईलचा जो पिझ्झा आहे जाळीवर ठेवून तर तो जास्त छान वाटला. खालून कमी भाजलेली बाजू असल्यामुळे ती छानपैकी मस्तपैकी पिझ्झा तयार होतो, फुलतो आणि वर जे आहे ते आपण छानपैकी व्यवस्थित भाजून घेतली आहे साईड, त्याच्यामुळे वरती काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम व्यवस्थित तयार होतं. चपाती वगैरे छानपैकी शिजते, जाडसर जरी असली पोट दुखत नाही, काही होत नाही. तर अशा प्रकारे आपण हेल्दी पिझ्झा शाळेत देऊ शकतो.